तर काँग्रेस आमदार सुनील केदार यांच्या विरोधात शिवसेना आक्रमक झाली आहे. रायगडमध्ये शिवसेना आक्रमक झाली आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात सुनील केदार यांनी वक्तव्य केलं होतं आणि त्यांच्या आक्षेपार्ह विधानानंतर शिवसेना आक्रमक झाली आहे. सुनील केदार यांची प्रतिमा जाळून निषेध केला गेला आहे. तर रायगडमध्ये सुद्धा निषेध केला. जळगावमध्ये सुद्धा सुनील केदार यांच्या विरोधात शिवसेना आक्रमक झाली. राज्यभरात ठिकठिकाणी शिवसेनेकडून सुनील केदार यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत त्यांचा निषेध करण्यात आला आहे.
की मुख्यमंत्र्यांनी मोठा भाऊ म्हणून माझ्या महाराष्ट्रातल्या भगिनींना 1500 रुपये महिना ओवाळणी सुरू केली. तो म्हणतो जर आम्हाला सत्तेत आणलं तर सगळ्यात आधी आम्ही ह्या बहिणींची ओवाळणी घेऊ, ओवाळणी चोरू आणि यांची ओवाळणी थांबवू. तर याच्या निषेधात, याच्या विरोधात आम्ही बहिणींकडनं लाटणं आंदोलन केलेलं आहे की याने जर असं काही केलं तर याला लाटण्याचा चोप ही शिवसेना महिला आघाडी दाखवण्याशिवाय राहणार नाही. आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या पाठीशी, आदरणीय गुलाबराव पाटीलांच्या पाठीशी आणि समस्त शिवसैनिकांच्या पाठीशी ही महिला आघाडी मधमाशांचं पोवळं म्हणून उभी आहे, त्यांची ढाल म्हणून उभी आहे.